Mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. Indian polity किंवा कॉन्स्टिट्यूशन शिकायचं असन बापू तर पहिल्यांदा बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर करणं आवश्यक आहे, सर्वांनाच माहित आहे. नाही तर Mpsc मधला गोला भस्सम आहे का नाही, आणि मेन्स मध्ये फुस, आणि इंटरव्ह्यू तर विचारू नका, काहीच नाही, काय उत्तर देतो का माहित नाही, आणि मग म्हणतो बाबा मला काऊन कमी मार्क मिळाले, बरोबर आहे ना. म्हणून बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर करणं आवश्यक आहे. तर आजचा कॉन्सेप्ट indian polity मधला constituent assembly, संविधान सभा समजून घ्यायचा. चला मग, तर आपल्याला असं दिसते की कुठलंही राज्य असो, कुठल्याही प्रकारचं, कुठलंही स्वरूप असो राज्याचं, ते मग डिक्टेटोरियल राज्य असो, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्हणतो एखादा राजा डिक्टेटर असतो आणि तो आपलं राज्य करतो, किंवा लोकशाही तत्वावरील राज्य असो, किंवा है ना कम्युनिस्ट प्रकारचं राज्य असो, कुठल्याही प्रकारचं राज्य असो, त्या सर्व राज्य जे आहे त्याची संरचना, त्याची कार्य, त्याचे अधिकार, त्याची बंधनं हे सर्वांसाठी काहीतरी लागते, है ना. ते लागणं म्हणजे काय आहे? संविधान, कायदा. हा कायदा कसा असतो? त्याची संरचना बनवतो त्या राज्याची, मग हा मूळ स्वरूपाचा कायदा असतो. मग हा जो कायदा आहे हा कायदा कोणी बनवायचा? हा कायदा कोणी बनवायचा? तर कोण बनवतं? ज्याला सर्वस्व अधिकार आहेत. ज्याला सर्वस्व अधिकार म्हणजे काय? जो सार्वभौम आहे. सार्वभौम म्हणजे स्वतःमध्येच सर्व अधिकार आहेत, त्याला कोणावर डिपेंड राहायची गरज नाही. मग जर आपण प्राचीन राज्य जर बघितले जिथे राजेशाहीपणा होता, बरोबर आहे, तिथे सार्वभौम कोण असेल? Who was a sovereign? Yes, king, राजा. मग राजा जर सॉवरिन असेल, राजा जर सार्वभौम असेल तर तिथला कायद्याची निर्मिती कोण करेल? राजा. आणि म्हणून बाहुबलीमध्ये आपण पाहिलं काय म्हणते, माहिष्मती देवी, मेरा वचन ही मेरा बरोबर शासन. आठवलं तुम्हाला? बस पिक्चर पाहता का नाही? नाही पाच जा बाबा, असं नको करा, हा असं करायचं नाही. थोडा पिक्चर, थोडा अभ्यास, थोडी मस्ती आणि थोडासा सिरियसनेस असला पाहिजे. असो, तर मेरा वचन ही मेरा शासन म्हणजे काय? राजा जसं ठरवेल त्यानुसार कायदा चालेल. राजाचं वदनच वचन असेल आणि वचनच कायदा असेल. त्यामुळे राजा जसा म्हणेल तशानुसार तिथलं राज्य चालत जाईल. आ परंतु आधुनिक राज्य जर बघितलं, almost all modern states, majority of the modern states are democratic state. Democratic state means means citizens are sovereign.
लोक सार्वभौम आहेत, प्रजा सार्वभौम आहे आणि त्याच्यामुळे कायदा कोणाच्या अनुषंगाने बनेल? कोणाच्या? लोकांच्या. मग लोकांचे अधिकार आहे, त्यामुळे ते लोकांसाठी वापरले पाहिजे, म्हणून लोकांचा कायदा बनेल. आणि लोकांचा जो कायदा आहे, लोकांसाठी असलेला, त्याला आपण काय म्हणतो? संविधान. संविधानावर बनवला बा व्हिडिओ पाहिल्या का? पाहिला नसेल तर पाहून घ्या, कॉन्सेप्ट क्लिअर करून घ्या. ठीक आहे. तर इथे कोणाचा कायदा आहे? लोकांचा, ज्याला आपण म्हणतो संविधान. का? तर लोकांच्या आकांक्षा ज्या आहेत त्या आधारावर राज्याची निर्मिती, राज्याचे अधिकार, कर्तव्य, जबाबदाऱ्या सर्व निर्माण होतात आणि ते निर्माण करण्यासाठी एक डॉक्युमेंट बनते. ते डॉक्युमेंट म्हणजे काय? संविधान. Getting the point, right? आता हे लोकांच्या साठी बनणारं संविधान आहे, तर लोक म्हणते नाही बे या रे सगळे भेटा रे, आपण मस्त बसू लिहू, निबंध लिहायचा नाही ना? शक्य आहे का? नाही. सर्वजण येणं शक्य नाही. म्हणून ते काय करतात? आपले प्रतिनिधी निवडतात आणि त्यांचे प्रतिनिधी जे निवडलेले आहेत ते त्यांच्या वतीनं त्यांच्यासाठी एक कायदा तयार करतात. घ्या रे बाबा म्हणतात कायदा तुमचा. आणि मग लोक म्हणतात अच्छा बाबा बनवला का, पाहू दे मले. आ बनवला, बरोबर बरोबर बरोबर, हा ठीक आहे, ओके. असा ओके म्हणला का तो झाला संविधान. नाही ओके म्हणला का गेला बस. लक्षात आलं का? ठीक आहे. म्हणजेच आपल्याला कुठली तरी प्रातिनिधिक अशी कुठली तरी बॉडी दिसून येते, रिप्रेझेंटेटिव्ह बॉडी. आणि ती रिप्रेझेंटेटिव्ह बॉडी कशासाठी? लोकांच्यासाठी कायदा बनवण्यासाठी. कायदा कुठला? संविधान. आणि म्हणूनच आपण त्याला काय म्हणू, अशा प्रकारची प्रातिनिधिक संस्था, अशा प्रकारची प्रातिनिधिक सभा जी लोकांसाठी, आधुनिक राज्यामध्ये जी लोकांसाठी है ना संविधान बनवण्याचे काम करते. काय करते? संविधान बनवण्याचे काम करते. मग कोणते काम करते? कोणते काम ते महत्वाचं आहे? संविधान निर्मितीचे काम, ओके, पण एक्झॅक्ट काय? तर मसुदीकरण, ड्राफ्टिंग ऑर अँड असा शब्द लिहितो बरं, ऑर अँड स्वीकृती, अडॉप्शन ऑर सुधारणा, अमेंडमेंट. तीन कामं आपल्याला दिसतात सर्वसाधारणतः. तीन कामे संविधान सभेची दिसतात जी मूळ आहेत. या व्यतिरिक्त संविधान सभेला ॲसेसरी वर्क दिलं असेल, पण for what the Constituent Assembly are created? For creation of constitution. And what are the processes of the creation of constitution?
पहिल्यांदा ड्राफ्टिंग, मसुदीकरण बनवावं लागेल, त्याची स्वीकृती. काही संविधान सभा स्वीकृतीचे काम करतात, काही करत नाही. पण सुधारणेसाठी संविधान सभेची आवश्यकता आहे, लक्षात घ्या, लक्षात घ्या. त्यामुळे मूळ कार्य जे आहे एक ड्राफ्टिंग आणि अमेंडमेंट आहे, परंतु जगातल्या काही संविधान सभांना स्वीकृतीचे सुद्धा अधिकार दिलेले आहेत. मग टिपिकली आपण काय म्हणू, a representative body, a representative body for the drafting or and adoption or amendment of the constitution. Getting the point, right? ठीक आहे. आता यांना वेगवेगळी नाव आहेत, संविधान अधिवेशन किंवा सभा, constitutional convention किंवा संविधान महासभा, constitutional congress असं पण म्हणतात. आणि आपण संविधान सभा, constituent assembly असा शब्द वापरलेला आहे. तीनपैकी कुठलाही शब्दावली तुम्ही वापरू शकता. म्हणजे प्रश्न जर आला तीनपैकी कुठला आहे तर गुगली करायची नाही. ठीक आहे. आता आपण बघून घेऊया की संविधान सभा म्हणजे कायदा बनवते बा, संविधान कायदा आहे, है ना, तर तो कायदा, मग तो कशाला भानगड केली आहे, है ना. इथे तर आमचं कायदेमंडळ आहेच, लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. मग हा संविधान सभा आणि लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे कायदेमंडळ यातला काय फरक आहे? तर संविधान सभा काय आहे, ही विशेष प्रकारची representative body. It's a special representative body, it is not general representative body, it is a special for special purpose which is very crucial, critical and very fundamental. Okay, तर इथे कशाची निर्मिती करणार आहे? संविधानाची. आणि संविधान कसं आहे? मातृ कायदा आहे, ओरिजिनल आहे. आता एखादी ओरिजिनल गोष्ट, फंडामेंटल गोष्ट बनवायची असेल तर खूपच मेटिक्युलसली बनवावं लागेल, सिरियसली बनवावं लागेल. सिरियस टाइमपास चालणार नाही का बाबा चुकलं तर सुधारणा कर, हे भालधंदे एवढे रिकाम टेकडे आहे का? नाही. म्हणजे उदाहरण समजा की तुम्हाला तुमचं घर बनवायचं आहे, तुम्हाला तुमचं घर बनवायचं आहे, तर त्याचा फाउंडेशन जो आहे, तुम्ही म्हणाल का बनववे जसा बनवायचा तसा, मग नाही जमला तर तोडून टाकू, जमन का? फाउंडेशन बनवला आणि मग घर बांधणार, मग नाही बे फाउंडेशन असा नाही तसा, जमन का? नाही. बनवला फाउंडेशन एक मजलीसाठी, आता बांधायच्या दोन मजल्या, पुन्हा तोडा, जमन नाही. तसाच आहे, फाउंडेशन आहे, फाउंडेशन पक्का तर घर पक्का. ओके, तर इथे मूलभूत कायदा आहे, याच्यामुळे राजकीय संरचना जी आहे, पॉलिटिकल स्ट्रक्चर तयार होणार आहे आणि ही एकदम डेलिबरेट आहे, एकदम क्रिटिकल आहे, आ, त्यामुळे ही एकदाच बनेल कारण ही फंडामेंटल आहे. मग एकदाच बनेल त्यासाठी एक विशेष प्रकारची बॉडी लागते, त्याला आपण constituent assembly म्हणतो. याचा कालावधी हा खूप राहील का, निरंतर राहील का, रोजच भालधंदे करायले नाही, कारण खूपच हार्डकोर काम आहे, खूप डेलिबरेशन्स करावं लागतात, आहे ना, एवढं सोपं नाही. आणि म्हणून याचा कालावधी हा अल्पश आहे. एकदा संरचना बनली, एकदा ध्येय, ऑब्जेक्टिव्ह, विजन, डॉक्युमेंट क्लिअर झाले, मूळ कायदा निर्माण झाला की मग परिस्थितीनुसार कायदे बनवता येतात, कायदे बदलवता येतात. ही सरळ सोपी पद्धत आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आपल्याला एखादं मंडळ, लोकांचं रिप्रेझेंटेटिव्ह मंडळ आवश्यक होतं, ते याला आपण म्हणतो कायदे मंडळ. इथला कायदा कसा आहे? हा दुय्यम प्रकारचा आहे, सबऑर्डिनेट लॉ आहे. हा कसा आहे? सबऑर्डिनेट लॉ आहे, याच्यावर निर्भर आहे, मातृ कायद्यावर निर्भर आहे. आणि त्यामुळे याचं सबऑर्डिनेशन असल्यामुळे याला जेव्हा पाहिजे तेव्हा सहजरीतीने बदलवता येतं, याला सहजरीतीने बदलवता येत नाही. आणि म्हणून याच्यासाठी विशेष सभा आणि रेग्युलर याच्यासाठी कायदे मंडळ लागतं. शासनाची योजना वगैरे राबवायची आहे त्यासाठी चालतं. आणि मग ते निरंतर राहील, जेव्हा पाहिजे तेव्हा भेटायचा ना कायदा बदलवायचा, मन की बात, जसा वाटते तसा बनवा, है ना. आज असं नाही तर तसं, लोक बोंबलले का असं, तिकडचे लोक बोंबलले की तू यासाठी कायदा, इकडचे बोंबलले की याच्यासाठी कायदा, बरोबर आहे, राईट, ठीक आहे. आणि त्याच्यामुळे हे निरंतर बाब असल्यामुळे याचा काही कालावधी निश्चित नाही. आज एक जी आर काढला तर उद्या दुसरा, सहज सोपी. पण आज एक संविधान बनवलं, उद्या दुसऱ्या दिवशी दुसरं, असं जमन का नाही. आणि म्हणून हे काय आहे? Special representative. कशी आहे? स्पेशल रिप्रेझेंटेटिव्ह बॉडी आहे. क्लिअर? ठीक आहे. मग आता ही स्पेशल रिप्रेझेंटेटिव्ह बॉडी आहे तर याची संरचना सुद्धा तशी असली पाहिजे. आता आपण काय म्हटलेलं आहे? लोकांची आकांक्षा आहे ना, aspiration of the people. Obviously मग लोकांचे प्रतिनिधी तर लोकांच्या वतीनंच असले पाहिजे. तर सर्वसाधारणतः आपण काय विचार करूया की लोकांनी म्हणजे जे काही सर्व लोक आहेत त्यांनी निवडून दिलं पाहिजे, त्यांनी निवडून दिलं पाहिजे आणि ते प्रतिनिधी असले पाहिजे. परंतु हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्ह मध्ये जर आपण जगातील संविधान सभेचं अवलोकन जर केलं, if we try to analyse है ना, the constituent assemblies of the world in the history of the constituent assembly or evolution of the constitution, तर तुम्हाला काय दिसेल? वेगवेगळ्या प्रकारची संरचना आहे. ती संरचना काय आहे? कारण तत्कालीन परिस्थितीला अनुरूप है ना, coterminous with the contemporary situation. कारण की जगातील काही देश जेव्हा निर्माण झाले, जेव्हा स्वतंत्र झालं, तेव्हा अत्यंत क्रिटिकल कंडिशन होती, जशी भारताची, बरोबर आहे. त्यामुळे आपण जो संकल्पना बघतोय कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीची थेरॉटिकली है ना, किंवा आयडियली की बाबा सर्व लोकांनी निवडून द्यायला पाहिजे असेच प्रतिनिधी, तसं शक्य नाही है ना. तर मग किती प्रकारे याची संरचना बनू शकते? तर पहिलं बघूया आपण तर प्रत्यक्ष निवडणुकीनं होऊ शकते, आयडियली तसं होऊ शकते. दुसरं, अप्रत्यक्ष निवडणूक. जर प्रत्यक्ष निवडणूक शक्य नसेल तत्कालीन परिस्थितीमध्ये तर अप्रत्यक्ष निवडणूक. तिसरं आहे नामांकन, तेही शक्य नसेल तर नॉमिनेशन. आणि त्याच्यानंतर आपल्याला दिसतं सोडत पद्धती, सॉर्टिशन, लॉटरी काढायची आणि ज्याचा नंबर लागला तो जाऊन बसन ना कायदा लिहित बसन. अशा प्रकारे चार प्रकारे संविधान सभेची संरचना असते. या प्रकारे जरी चार असले तरी चार स्वतंत्र नाही, चारांचं मिक्सिंग पण राहू शकते. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष निवडणूक एकत्रित घेऊन किंवा अप्रत्यक्ष निवडणूक नामांकन किंवा सॉर्टिशन एकत्र मिक्स करून काहीही राहू शकते, है ना. तर आपण एक एक समजून घेऊया. प्रत्यक्ष निवडणूक, प्रत्यक्ष निवडणूक म्हणजे युनिव्हर्सल सफरेज, सगळे अडल्ट त्याला मतदान करतील, आपला रिप्रेझेंटेटिव्ह नेमतील आणि संविधान सभेमध्ये पाठवून देतील. जसं आपण बघतो लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचं इलेक्शन, लोकसभेचं बघतो आपण इलेक्शन, विधानसभेचं बघतो, है ना. अठरा वर्ष झाले का रंगवाले जातो, माहित आहे ना, आणि ज्याले पाहिजे त्याले, है ना, काही समजे बी नाही तरी मतदान देऊन टाकतो, है ना. असं करतो आपण. असो तरी सगळेजण नाही करत, बरेच जण समजदार आहेत, है ना. तुम्ही तर आहातच म्हणा, कारण तुम्ही अभ्यास करता, बरोबर आहे. आता इथे बघा, प्रत्यक्ष निवडणूक केव्हा झाली होती, ते एक चिलीचं उदाहरण आहे. चिली देशामध्ये दोन हजार एकवीस ला है ना पॉलिटिकल अफियल झालं आणि त्याच्यानंतर आपल्याला दिसते की तिथल्या लोकांनी निवडून दिलं, एक संविधान सभा बनवली आणि त्यांना सांगितलं बाबा ड्राफ्ट करा कॉन्स्टिट्यूशनचा, मग आम्ही ठरवू. मग काय आम्ही ठरवू, म्हणजे इथलं काम काय होतं, नुसतं ड्राफ्टिंग. मग ते लोकांना देऊन टाकायचं, स्वीकृती कोण करेल, लोक, म्हणजे रेफरंडम थ्रू होईल. ठीक आहे. इथे अप्रत्यक्ष निवडणूक, अप्रत्यक्ष निवडणूक म्हणजे कसा की कुठल्या तरी लोकल बॉडीज असतील, जसं भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये भारताला जे आहे एकोणीसशे छेचाळीस ला constituent assembly निर्माण झाली, तर त्याच्यामध्ये काय होतं, जे प्रोव्हिन्शियल लेजिस्लेचर्स होते, है ना, प्रांतीय जे विधिमंडळ होते त्यांच्यामध्ये जे निवडून आले होते त्यांनी आपले प्रतिनिधी निवडून दिले, म्हणजे लोकांच्या वतीनं ते निवडून आले आणि त्यांच्या वतीनं कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये निवडून दिलेले लोक. आता तुम्हाला प्रोव्हिन्शियल असेंब्लीमध्ये लोकांनी निवडून दिले तरी चला बा लोकांनी, आहा, आपल्याला असं दिसेल भारतामध्ये जे प्रोव्हिन्शियल असेंब्लीमध्ये जे निवडून आले होते ते सुद्धा फारच रेस्ट्रिक्टेड त्याच्याने, म्हणजे केवळ चौदा टक्के लोकांनाच मतदानाचा अधिकार होता तेव्हा. मग एवढ्याशा जनतेने ते प्रोव्हिन्शियल असेंब्ली त्यातून ते, बरोबर आहे, राईट. आणि म्हणून टीका पण आहे भारतीय भारताच्या ज्या constituent assembly आहे त्याच्यावर की बाबा ही ट्रू रिप्रेझेंटेटिव्ह नाही. पण तत्कालीन परिस्थिती तशी होती, जस्ट स्वातंत्र्य मिळालं मिळत होतं आणि धुसफूस होती, है ना, फाळणी होणार होती. There was a possibly full possibility of partition of India आणि एकदम कम्युनल स्ट्रेस आणि हे अशा ह्याच्यात जर चला बा इलेक्शन घेऊन मग पाहू, जमलं असतं का नाही. बघा तत्कालीन परिस्थिती लक्षात घ्या, हा ना. त्याच्या पुढे तर बघा, त्याच्या पुढे बघा अमेरिकेमध्ये तर नामांकन झालं, अमेरिकेचे जे राज्य आहे, स्टेट्स ऑफ the America, त्यांनी काय केलं, आपलं नॉमिनेशन केलं लोकांचं, निवडणूक नाही, कुठलीच नाही, नाही त्या राज्यांनी आपलं नॉमिनेशन केलं की बाबा हा आमचा माणूस पाठवत आहोत. आणि गंमत अशी अमेरिकेमध्ये बघा, सतराशे सत्याऐंशी ची गोष्ट आहे ना, गंमत अशी की सर्वच राज्यांनी पाठवलं असं नाही, काही राज्यांनी प्रतिनिधी पण नाही पाठवले. आणि गम अजून एक गंमत की केवळ काही गोष्टींची चर्चा करायला ते एकत्र आले, आले होते आणि मग नंतर ते लगेच संविधान सभेमध्ये कन्वर्ट केलं आणि संविधान बनवलं. बाबा जगातला टॉपमोस्ट डेमोक्रॅटिक स्टेट है ना, त्यातलं संविधान कोणी बनवलं? नॉमिनेटेड लोकांनी. आम्ही इकडे सेमडे आजकाल बोंबलतो, त्या वेळात कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये निवडून आले नव्हते लोक, असेच भरले आणि त्यांनी संविधान बनवलं भारताचं, बदलवाले पाहिजे. अबे इथं तर अमेरिकेले मग का म्हणा है ना, कंची खेळाचो का संविधान बनवणं म्हणजे काय, जाऊ द्या आता, है ना. काही ठिकाणी तुम्हाला दिसेल की सोडत सुद्धा लॉटरी सिस्टीम, दहा लोकांना गडगड गडगड केलं कशाचा नंबर आला ते. तर परिस्थिती अनुरूप, लक्षात आलं का, परिस्थिती अनुरूप आपल्याला काय दिसते, संविधान सभेची संरचना केलेली दिसते. What is the ultimate aim? What kind of the constitution is creating? जे कोणी बसले असतील तिथे संविधान सभेमध्ये त्यांचे स्पिरिट कसं आहे, त्यांचं विजन कसं आहे, है ना, ते महत्वाचं आहे. हे महत्वाचं नाही का ते आता इथं जर जिंकूनच आले, पण ज्या देशामध्ये लोकच बिंडोक असतील तर कोणाला जिंकून देते, मग कसा होईल, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपण असं निश्चित म्हणू शकत नाही. आता याची काय परिस्थिती होणार है ना, कोविडच्या वेळात केलं त्यांनी, का म्हणावं आता नाही का, तर कठीणच काम आहे. आता बघा खूप महत्वाचं आहे, हम्म संविधान निर्मितीमध्ये संविधान सभेचं स्थान लक्षात घ्या. आपण आधीच बघितलं संविधान सभा कशासाठी आहे, संविधानाचं ड्राफ्टिंग, मसुदीकरण, किंवा दुसरं आहे अडॉप्शन, स्वीकृती आणि अमेंडमेंट, सुधारणा. आता यामध्ये स्थान लक्षात घ्या. काही constituent assembly ह्या सॉवरिन नव्हत्या, काही होत्या पहिल्यांदा. जसं भारताच्या पर्स्पेक्टिव्ह मध्ये जर बघितलं तर भारत स्वतंत्र होण्याच्या पूर्वीच constituent assembly निर्माण झाली होती, तेव्हा ती सॉवरिन होती का, सार्वभौम होती का? नाही, कारण कॅबिनेट मिशन प्लॅनच्या धर्तीवरती बनली होती, म्हणजे ब्रिटिश कायद्याने बनली होती, त्यामुळे ते ब्रिटिशाच्या आधिपत्याखाली होती. पण ज्या दिवशी भारत स्वतंत्र झाला त्या दिवशी भारतातल्या लोकांची ओम बसली, बरोबर आहे. मग ती भारताच्या लोकांच्या वतीनं करेल. आता त्यावेळात परिस्थिती अशी होती की भारतातले लोक अंगठा बहादूर, है ना, अवेअरनेस नव्हतं, काही नव्हतं. मग अशा वेळात लोकांना म्हणायचं हे गे रे बाबा संविधान, आता तू ठरव, तर काय झालं असतं? जमलं नसतं. मग त्या दृष्टिकोनातून आपण बघूया कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचं स्थान कसं असलं पाहिजे. तर संविधान सभेचे स्थान जर बघाल तर आपल्याला दिसेल एक तर सॉवरिन आहे किंवा नॉन सॉवरिन आहे, सार्वभौम आहे किंवा सार्वभौम नाही, एक पहिलं. दुसरं, त्याला केवळ काय दिलेलं आहे? ड्राफ्टिंग बनवायला दिले आहे. त्याला काय दिलेलं आहे? ड्राफ्टिंग करायला दिलेला आहे, त्याच्यावर काही दिलेलं नाही. पण संविधान सभेमध्ये एखादा कायदा जो निर्माण करायचा आहे, संविधान निर्माण करायचं आहे, तर ते संविधान कसं झालं पाहिजे? एकमताने, सर्वानुमते, ऍज फार ऍज पॉसिबल. काय शब्द आहे? ऍज फार ऍज पॉसिबल. बहुमत हा कॉन्सेप्ट नाही, सर्वमत हा कॉन्सेप्ट आहे. Constituent assembly of India, भारताच्या संविधान सभेमध्येही सर्वानुमते आर्टिकल्स जे आहे, डेलिबरेशन झालं, डिस्कशन झालं, डिबेट झालं आणि नंतर त्यातून एकूण एक शब्द न शब्द तो डिबेट, डिस्कशन, डेलिबरेशन नंतरच मान्य करण्यात आला. त्यामुळे तुम्हाला काय लक्षात येईल, इथले पॉवर कुठून होता? इंटरनली एन्फोर्स्ड होतात, कारण डेलिबरेशन झालेले आहेत. संविधान सभेच्या डिस्कशन, डेलिबरेशन, डिबेट्स मधून ते आलेले आहेत आणि सर्वानुमते ते मान्य झालेले आहेत आणि त्यामुळे तो निर्णय कसा आहे? बंधनकारक राहील. Decision is binding, decision is a binding and it may be either draft or actual constitution after adoption. मग ड्राफ्ट असेल तर एकदा ड्राफ्ट झाला की तो स्वीकृती करायला जेव्हा जनतेकडे दिला जाते, जनतेचा कौल मोजला जातो, त्याला आपण जनमत कौल किंवा रेफरंडम म्हणतो. भारतामध्ये रेफरंडम केला गेलेला नाही, त्याचे कारण मी सांगितले आहे. भारतामध्ये बहुतांशी जनता कशी होती? अंगठा बहादूर, बरोबर आहे, राईट, ठीक आहे. आता बघा, नियमित विधीप्रमाणे जे आहे म्हणजे रेग्युलर लेजिस्लेटिव्ह जी प्रोसेस आहे त्याच्यानुसार याला बदलवता येत नाही. म्हणजेच काय, there is no possibility to amend the constitution by the by the legislative assembly. It can be only amended by the constituent assembly. पण आता जर अमेंडमेंट करायचं आहे तर बरेचसे संविधान हे लवचिक आहे, भारताचं संविधान हे लवचिक पण आहे. मग अशा वेळेला आवश्यकतेनुसार वारंवार बदल होतात, बरेच सुधारणा होतात. मग दर सुधारणेला संविधान सभा पुन्हा बनवायची, पुन्हा तयार करायची, तर अत्यंत त्रासदायक काम आहे, टेडियस काम आहे, बरोबर आहे. मग अशा वेळेला संविधानामध्येच तरतुदी असतात. जसं भारताच्या संविधानामध्ये तरतूद आहे कुठली अमेंडमेंटची, थ्री सिक्स्टी एट आर्टिकल, कुठला article? Three sixty eight article. त्याच्यामध्ये तरतूद आहे की कशा प्रकारे संविधानाची सुधारणा करायची. मग कशा प्रकारे करायची याच्यामध्ये अधिकार कोणाला दिले, तर आपल्याला दिसतं भारतीय संसदेला भारतीय संविधानाने अधिकार दिले, पण कुठले?
संसदीय अधिकार दिले का? म्हणजे कायदेमंडळी अधिकार दिले का? नाही. त्याला कुठले दिले? संविधान सभेचे अधिकार दिले. पण कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये? सुधारणा करण्याकरिता, for the amendment, not for creation of the new constitution. नवीन संविधान बनवायसाठी नाही, तर भारतीय संविधानामध्ये ज्या ज्या सुधारणा वाटतात त्या अनुषंगाने करण्यासाठी म्हणून भारतीय संसदेलाच इथे भारतीय संविधान सभा है ना, भारतीय संविधान सभा याचे अधिकार दिले. सो जेव्हा जेव्हा अमेंडमेंट होतं, लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा अमेंडमेंट होतं तेव्हा भारतीय संसद कुठलं रोल परफॉर्म करते? constituent assembly, संविधान सभेचं है ना जे फंक्शन आहे ते कार्यरत ते करते. Getting the point? लक्षात आलं का? मग याच्यासाठी वेगळी प्रोसिजर करायची गरज आता नाही. पण पण लक्षात घ्या, पण इथे संविधानाने संपूर्ण अधिकार दिलेला नाही की धारलं ना मध्यंतरी अशी चर्चा की बाबा थ्री सिक्स्टी एट मध्ये थ्री सिक्स्टी एट ला बदलवायचा अधिकार आहे, पण आपल्याला लक्षात येतं याचं इंटरप्रिटेशन झालं आणि मग सुप्रीम कोर्टने काय क्रिएशन केलं? To protect the fundamentals of the constitution, है ना, है ना, फंडामेंटल्स ऑफ the constitution ते प्रोटेक्ट करण्यासाठी सरळ सरळ सांगितलं बाबा है ना, फंडामेंटल जे आहेत, मूलभूत जे आहेत, मूलभूत बाबी ज्या आहेत त्या बदलवता येणार नाही, है ना, मूलभूत बाबी ज्या आहेत त्या बदलवता येणार नाही. तर त्याच्यामुळे भारतीय संविधान सभा जेव्हा पार्लमेंट बनते तेव्हा केवळ ती काय करू शकते? सुधारणा करू शकते. Getting the point clear? काही आता उरलेलं आहे? मला वाटतं काही उरलेलं नाही, कॉन्सेप्ट क्लिअर झाला आहे. आता ह्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण constituent assembly of India समजण्याचा प्रयत्न करूया तर तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर राहतील. ओके, मग अभ्यासासाठी ऑल the best.